नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्यांना यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. जिल्ह्यात जिल्हा नियोजन व विकास महामंडळाच्या बैठकीत ज्या कामासाठी निधी आणि कामांना मंजुरी दिली होती, अशा ज्या कामांना प्रशासकीय मान्यता होती मात्र त्या कामांचा कार्यारंभ आदेश दिला नव्हता, अशा 286 कोटी रुपये, सॉरी 268 कोटी रुपये एवढ्या किमतीच्या कामांना 1 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी पुजार यांनी स्थगिती दिली. पुजार यांनी आपणाला राज्य सरकारकडून तसे आदेश आले आणि त्या आदेशाचं आपण पालन केल्याचं म्हटलं आहे. यामुळं साहजिकच जिल्ह्यात उलटसुलट चर्चा, आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झालेली आहे. या संदर्भात मग ज्यावेळेस थोडा गदारोळ सुरू झाला, विरोधी आमदारांनी मुख्यमंत्र्यांना, अर्थमंत्र्यांना पत्र लिहिली. त्यानंतर मग राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजित पवार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक या दोघांची गेल्या आठवड्यात मंत्रालयात बैठक पार पडली. यावेळेस ही कामं, ही 268 कोटी रुपयाच्या कामांना स्थगिती का देण्याचा आदेश दिला यावर दोघात साधक बाधक चर्चा झाली आणि मग त्या कामात घिसडघाई होऊ नये, कुठल्याही चुकीचं काम यातून होऊ नये असं कारण सांगत लवकरच ही सर्व पडताळणी करून स्थगिती उठवण्याचं लक्षात येताच आज शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे समन्वयक असलेले सुधीर पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी या कामांना स्थगिती देण्यामागं भाजपच आणि तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील असल्याचं नाव न घेता त्यांच्याकडेच उंगली निर्देश केला. पालकमंत्री स्वच्छ आणि स्वच्छ कारभाराचे आहेत असं सांगत त्यांना बदनाम करण्यासाठी आणि पालकमंत्री बदलण्याचा त्यांचा पहिल्यापासूनचाच हे आहे, त्यासाठी त्यांनी हा उद्योग केल्याचं त्यांनी सुधीर पाटलांनी या ह्याच्यात सांगितलं. देशात आकांक्षित जिल्ह्यांच्या यादीत धाराशिव जिल्हा तिसरा असूनही येथील विकास कामांना स्थगिती देऊन विकासाला खीळ घालण्याचं काम काही मंडळी करत आहेत, असंही त्यांनी म्हटलं. या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत मंजूर झालेल्या 268 कोटी रुपयाच्या कामाची स्थगिती येत्या 21 एप्रिलपर्यंत उठवल्या गेली नाही तर शिवसेना स्टाईल आमचं आंदोलन सुरू होईल आणि आम्ही आमरण उपोषण करण्यासही मागं पुढं पाहणार नाहीत, असंही सुधीर पाटलांनी या आजच्या पत्रकार परिषदेत सांगितलं. उद्या आम्ही शिवसैनिक जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना याबाबतचं निवेदन देणार असल्याचं पण त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेत त्यांनी अगदी या जिल्हा विकास निधीत कोणीही कोणाकडून पैसे मागितले नसल्याचंही स्पष्ट केलं आणि उगाचच त्याचा बाऊ केला जात असल्याचंही म्हटलं आहे. एकंदरीत जिल्ह्याच्या विकासा संदर्भात महायुतीतीलच दोन या प्रमुख पक्षातच तूमय सुरू आहे आणि त्यामुळं जिल्ह्याच्या विकासात निश्चितच अडथळा येत आहे. मग या दोन्ही पक्षाचे जिल्ह्यातील पदाधिकारी, राज्यातील प्रमुख नेत्यांनी एकत्र बसून यातून मार्ग काढणं आवश्यक आहे. त्यासाठी दोन्ही पक्षाच्या प्रमुखांनीच पुढाकार घेणं गरजेचं असल्याचंही दिसतंय. आजच्या पत्रकार परिषदेतही शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हास्तरीय काही नेते मंडळी उपस्थित नव्हती, हेही प्रकर्षानं जाणवलं आहे. आता उद्या निवेदन देताना शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात गटबाजी दिसू नये एवढंच सगळ्यांचं याकडं गटबाजी दिसते का गटबाजी विरहित हे निवेदन दिलं जातं याकडं सर्वांचं लक्ष असणार आहे. या कामावरील स्थगिती अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवारांनी स्वतः लक्ष घालून मुख्यमंत्र्यांना यातील सर्व काही समजावून सांगून स्थगिती लवकरात लवकर उठवावी आणि पावसाळ्या अगोदर विकास कामांना प्रारंभ होईल याकडे लक्ष द्यावं, एवढी जिल्हावासियांची जावई बापूकडून अपेक्षा असणार आहे. आज देशभरात रामनवमीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा झाला. सर्वत्र रामनामाचाच जयघोष दिसून येत होता. नागपूरमध्ये पण एक रामनवमी निमित्त यात्रा निघाली. याच्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. आणि या मिरवणुकीचं वैशिष्ट्य असं की येथील मुस्लिम बांधवांनी या मिरवणुकीवर पुष्पाची उधळण केली आणि शांतीचे दूत समजले जाणारे कबुतरं पण हवेत उडवली. नाशिकचं काळाराम मंदिर, पुण्यातलं जुनं पेशवेकालीन राम मंदिर, पंढरपूरमधलं होळकरवाड्यातलं राम मंदिर आदी ठिकाणी रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली. धाराशिव येथेही रामनवमीनिमित्त एक रॅली काढण्यात आली होती. धाराशिव जिल्हा मजूर फेडरेशनसाठी काल मतदान पार पडलं होतं आणि आज त्याची मतमोजणीही पार पडली. 13 जागेसाठी निवडणूक लागली होती, त्यापैकी 4 जागा बिनविरोध निवडून आल्या होत्या आणि 9 जागासाठी प्रत्यक्ष निवडणूक झाली आणि त्या 9पैकी 8 जागा जिंकत महायुतीच्या पॅनलनं आपलं वर्चस्व परत मजूर फेडरेशनवर राखलं आहे. मजूर फेडरेशनच्या या निवडणुकीत <clears throat> Satish Satyanarayan Dandnaik, वैभव उमाकांत मुंडे, किरण हौसलमल, त्यानंतर पंडित ढोणे, सिद्धराम जाधव, किसन जाधव, लता जाधव, रोहिणी खडके आणि मनीषा स्वामी हे आज विजयी झाले. तर सिद्धेश्वर पाटील, माजी चेअरमन नन्नवरे आणि केशव सावंत यांच्याबरोबर आणखी एक असे 4 जण बिनविरोध निवडून आले होते. एकूण 13पैकी आता मजूर फेडरेशनवर 11 संचालक हे महायुतीचे असणार आहेत आणि पंडित ढोणे आणि सिद्धेश्वर पाटील हे महाविकास आघाडीचे 2 संचालक असतील. आता थोड्याच दिवसात मजूर फेडरेशनच्या चेअरमन पदासाठीची निवडीची तारीख जाहीर होईल आणि या एकंदरीत निवडून आलेल्या संचालकांतून यावेळी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आणि भाजपचे राणा जगजितसिंह पाटील यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जाणारे सतीश सत्यनारायण दंडनाईक यांच्या गळ्यात चेअरमन पदाची माळ पडेल अशीच शक्यता वाटते. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.